चौवेचाळीस कोटी निधी अपहार प्रकरणातील आरोपींची संपत्ती जप्त करून ठेवीदारांना परतावा द्यावा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. निधी सुरक्षा समितीने जिल्हा प्रशासनासह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे मानले जाहीर आभार. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी जनसंघर्ष अर्बन निधी अपहार प्रकरणी वेळेत उपलब्ध करून दिलेली प्रशासकीय मदत, ज्यामुळे सामान्य जनतेचे चौवेचाळीस कोटी रुपये घेऊन फरार झालेले सर्व सात संचालक आरोपी यांना अटक करण्यात पोलीस प्रशासनास यश आल्यामुळे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, संबंधित अधिकारी यांच्यासह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या कार्यालयाने देखील थेट मुख्यमंत्री यांना तातडीने कारवाई करून गोरगरीब कष्टकरी कामगार ते गर्भश्रीमंत अशा सहा हजार दोनशे खातेदार यांना न्याय मिळावा यासाठी सर्व फरार आरोपींना अटक करावी, तसेच खातेदारांच्या हक्काचे पैसे लवकरात लवकर परत मिळावेत यासाठी आवश्यक ती कारवाई करावी असे निर्देश थेट मुख्यमंत्री यांना दिले होते. या अनुषंगाने पोलीस अधीक्षक यांच्यासह जिल्हा पोलीस प्रशासनाने शर्तीचे प्रयत्न करून संचालक आरोपी प्रणित मोरे, प्रीतम मोरे, देवानंद मोरे व जयश्री मोरे यांना दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लोणावळा पुणे येथून अटक करून पोलीस कोठडीत पुढील चोवीस तारखेपर्यंत ठेवण्याचे माननीय जिल्हा व सत्र न्यायालय दारव्हा यांनी आदेशित केले आहे. सर्व संचालक आरोपींना अटक झाल्यामुळे खातेदार, कर्मचारी व प्रतिनिधी यांना आपल्या हक्काचे पैसे शासन, प्रशासन व न्यायालयाच्या मदतीने परत मिळतील हा मोठा दिलासा व विश्वास निर्माण झाल्यामुळे जिल्हा प्रशासनासह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे निधी सुरक्षा समितीचे प्रतिनिधी यांनी त्यांचे नागपूर जनसंपर्क कार्यालय येथे भेट घेऊन शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार व आभार व्यक्त करून संचालक आरोपीद्वारा इतरत्र हस्तांतरण करण्यात आलेली रोख रक्कम, उपलब्ध संपत्तीची जप्ती, आजवर बँक खात्यातील पैशाचा गैरवापर करून खरेदी विक्री नोंदणी दस्त तात्काळ रद्द करावी, तसेच एकूण संपत्तीचा लिलाव करावा व यातून प्राप्त रकमेच्या आधारे सर्व खातेदार यांना नियमाप्रमाणे परतावा लवकरात लवकर द्यावा अशा लेखी मागणीचे निवेदन यावेळी निधी सुरक्षा समितीचे शिष्टमंडळाने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना दिले. यासोबतच सामान्य जनतेला विश्वास कायम ठेवल्याबद्दल फरार आरोपींच्या शोधार्थ महत्त्वाची भूमिका बजावल्यामुळे स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख पोलीस निरीक्षक सतीश चौरे व सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले यांचे देखील शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन आभार व्यक्त करण्यात आले.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे सादर निवेदनावर आवश्यक ती कारवाई निश्चितपणे केली जाईल असे आश्वासन नव्हे तर खात्री मंत्री महोदयांनी दिली असल्याचे उपस्थित प्रतिनिधी यांनी कळविले आहे. या प्रसंगी ओजस वाळले, जयंत राजपूरकर, जितेंद्र शाल, राजेश जाऊळकर, अवधूत गोळकर, भूषण गुल्हाने, प्रफुल्ल हांडे, चेतन लोहिया, गिरीशकुमार तापडिया, गणेश चितळकर, दिलीप डहाके, आकाश डहाके, संदीप हेडा, सागर शर्मा, नितीन शर्मा, शुभम छालीवाल, मयूर देशमुख, राम राऊत, बाबाराव ठाकरे, गजेंद्र अवजेकर, राजेंद्र धामणे, पुरुषोत्तम वाकोडे, किरण सोळंके, मंगेश तिडके हे उपस्थित होते.